हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. आता सगळेजण, बरेच जण म्हणजे 12,000 लोक मला म्हणत असतील की व्हिडिओ नाही टाकला, व्हिडिओ नाही टाकला, बरेच दिवस व्हिडिओ नाही टाकला. बऱ्याच दिवस म्हणण्यापेक्षा 8 दिवस तरी मी कंटिन्यू कंप्लीट 8 दिवस व्हिडिओ झाला नाही टाकलेला. का नाही टाकलं त्याचं कारण पण तसंच आहे. म्हणजे आता हा व्हिडिओ पण मला बनवण्याचा इंटरेस्ट नाहीच आहे बरं का. म्हणजे नाही म्हणजे ते कसं असतं व्हिडिओ बनवायचं मला का आतूनच इंटरेस्ट आणि मूड पाहिजे माणसाला, एनर्जी पाहिजे ती व्हिडिओ बनवण्यासाठी. मला तेवढी एनर्जी पण नाही आता, तरी पण म्हणलं 5-10 मिनटाचा, 10 मिनटाचा नाही 5-6 मिनटाचा तरी कमीत कमी व्हिडिओ बनवून टाकावा. तर आता सगळे म्हणतात ना व्हिडिओ नाही टाकला मग एवढं टेन्शन आहे, तर इडलीचा आहे फिरायला गेलेल्याचा व्हिडिओ कसं काय टाकला, रेल्वेचा, परत इडली बनवलेला हे तेच. तर इडली बनवलेल्याचा व्हिडिओ तो 26 जानेवारीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता, ते त्या दिवशीचा आणि त्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता, शनिवारचा, शनिवारी इडली बनवलेली तवाचा व्हिडिओ होता तो. तर तो व्हिडिओ टाकलाच नव्हता, टाकणार होते त्याच्या 2-3 दिवसांनीच हे झालं, त्याच्यामुळे मी काय तो व्हिडिओ टाकलाच नाही. आणि अजून आम्ही हिंदवी पाटील आली होती ती बघायला पण गेलो होतो, तो पण व्हिडिओ मी नाही टाकला, कारण तसं टेन्शन बी होतं त्याच्यामुळे तो पण व्हिडिओ मी नाही टाकला, तसाच होता. आणि दुसरा एक मग परत पुन्हा स्टेशनला गेलेला तो पण व्हिडिओ होता, तर ते पण व्हिडिओ नव्हता टाकला. मग काल परवा दिवशी ते दोन्ही व्हिडिओ मी एक आदल्या दिवशी एक दुसऱ्या दिवशी एक 9 मिनिटाचा एक 3-3.5 मिनिटाचा टाकला होता. तर कशाचं टेन्शन होतं? टेन्शन म्हणजे आमचे म्हणजे घरातलं माणूस आजारी असल्या माणसाला कसं काही कुठल्या कामाला तरी इंटरेस्ट येईना. तर घरातलं माणूस आजारी असल्या माणसाला इंटरेस्ट येत नाही. तर आमच्या पण घरातलंच माणूस होता आजारी आणि अजून पण आजारीच आहे ती. म्हणजे घरातलं माणूस म्हणजे माझा सक्का मोठा दीर एवढे सिरियस होते ना, मला वाटते आता वार दिवस माझ्या ध्यानात नाही बरं का, पण 8 दिवस तरी झाले असेल त्यांना आजारी होते ते, आजारी आहेत अजून पण बरे नाहीत, म्हणजे बरे आहेत पण काळजी करण्याचे एवढं नाहीत. सिरियस होते, लई सिरियस, म्हणजे इथं दवाखान्यात आणलं, इथं थोडं ट्रीटमेंट केलं आणि मग परत ससूनची चिठ्ठी दिली, ससूनला नेलेलं होतं. आणि मी काय फिरायला हौसने गेले नव्हते, मी कधी गेलेच नाही फिरायला, हौसने फिरायला नव्हते गेले. तर ससूनमध्ये आमच्या धीराला बघायला गेले होते, तर आमची फॅमिली पण होती माझ्यासोबत. तर पहिल्या दिवशी पण गेले होते मी, पहिल्या दिवशी काय ब्लॉग बनवला नव्हता, कारण मला तेवढी हेच नव्हतं डोक्यात, कसं माणूस सिरियस असल्यामुळं काही, आणि घरातलं मोठं माणूस जास्त सिरियस असल्यामुळं लहान माणसाला, बारक्या माणसाला दुसऱ्या जास्त टेन्शन येतं. तर त्याच्यामुळं मी काय पहिल्या दिवशी व्हिडिओ बनवला नाही, कारण पहिल्या दिवशी जास्त सिरियस होते आमचे धीर. मग म्हणजे शुद्धीवरच नव्हते, सिरियस म्हणजे शुद्धीवरच नव्हते.
माणूस बोललेलं पण कळत नव्हतं, एवढे सिरियस होते. मग कसं काय व्हिडिओ बनवणार? आणि हां ठीक आहे, बनवणारे बनवणार असतात, मला कमेंट पण आली होती, बनवणारे बनवत असतात, तिथलं पण व्हिडिओ काढून टाकतात, ते तसं मला नाही जमत, आपल्या तेवढं धाडसच नाही होणार. सिरियस असून मला दुसरीकडे व्हिडिओ बनवता होईना, बनवता माझ्या ताकद नाही, तर तेवढं माझ्यात ते धाडसच नाही होणार. तर ससूनला आम्ही बघायला गेलो तर मग तिथलं व्हिडिओ नाही बनवलं पहिल्या दिवशीचं. मग दुसऱ्या दिवशीच्या नंतर मी तिथं गेल्याच्या नंतर मग बोलले, हे चांगलं बोलले, म्हणजे जरा थोड्यापैकी बोलले, बऱ्यापैकी हा हो एवढं बोलले. तर मग तवा जरा बरं, म्हणजे काय म्हणते, खतराच्या बाहेर होते, एवढं टेन्शन करण्यासारखं काय नव्हतं, त्याच्यामुळे मग जरा बरं वाटलं. तेव्हा मी येताना व्हिडिओ बनवलेला. तर व्हिडिओ बनवताना आमचे ननंद आणि आमचे नंदवा पण सोबत होते. त्या मेट्रोच्या पायऱ्यावरून जाताना मी पहिल्या दिवशी लई घाबरले होते, तरी पण मी व्हिडिओ काय बनवला नव्हता, माझ्या तेवढं एनर्जीच नव्हती, तरी मी बनवला नव्हता. दुसऱ्या दिवशी बनवला पण तो काय व्हिडिओ निघाला नाही. मग तो तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ निघाला होता. मग म्हणलं थोडा तेवढा तर तेवढा, मग तेवढा टाकला होता, 3 मिनिटाचा झाला होता. तर मला काय तिथलं कळत नव्हतं. मी सोबत जर कोणी ननंद या नातेवाईक कोणी सोबत असलं तरच मी धरून चालत होते, कारण मी एवढ्या लांब कधी गेले नाही. गेले लांब पण त्या एरियात कधी गेले नाही, आपल्याला जिथलं माहिती नाही तिथलं काय माहितीच नसतं. मग त्या दिवशीचा व्हिडिओ मी जेव्हा धीराला बरं वाटलं आमच्या, चांगलं जरा थोडंफार खायला प्यायला लागले, तेव्हा मी तो व्हिडिओ टाकला, काढला, टाकला नव्हता, काढला. मग ते दोन्ही पण व्हिडिओ मी काल, मला वाटते काल परवा दिवशी एडिटिंग केला आणि मग सकाळी टाकला, असं झालं. आणि तो दुसरा पण व्हिडिओ मी टाकला. तर दीर आमचे सिरियस होते म्हणून मी नव्हते व्हिडिओ काढले. आणि आता म्हणजे एवढं टेन्शन घेण्यासारखं एवढं नाही, आता बरे आहेत, बऱ्यापैकी बरे आहेत. म्हणजे तरी बघू चला, काळजी घेतली तर अजून बरेच होते. त्यांना कसे म्हणजे ट्रीटमेंटची, औषध गोळ्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर बघू आता बरं वाटेन अजून, जमलंच तर मी व्हिडिओ बनवून टाकन. आणि बघू उद्या परवा अजून परत मी जाणार आहे. माझ्यासोबत कोणी असलं तर मला जायचं सुधरते, कारण मी रेल्वेने कधी प्रवास केला नाही. एसटीने हे ठीक आहे, रिक्षाने एसटीने केला, पण तिकडून पण उलट्या कुठं हे होतं, असं चक्कर उलट्या येते, त्याच्यामुळे मी तिकडून पैशाचा काय मला हे होत नाही, पण पैसे जाऊन पण ती काय म्हणतात ना, जीवाची बेजारी होती. जायचं कळतं पण त्रास होतो. रेल्वेने तसं त्रास होत नाही एवढा, पण सुधरत नाही. पुलाखालून इकडं इकडून उड्डाण पुले, त्या पुलावर ह्या पुलावर, असं मला सुधरत नाही एवढं. तर ठीक आहे, आता आहे बरं, मी जाणार आहे. आज तर काय नाही जमणार, कारण मी पण आजारीच होते 2 दिवस, मी तर आजारीच होते. मी एवढी काय आजारी नव्हते, पण फक्त मला थंडी, ताप आणि घशात असं तोडत होतं.
त्याच्यामुळे मी 2 दिवस तर झोपूनच होते. आणि एकदम आमच्या घरात पण असं मला जे काही एनर्जी ऊर्जा असते ती काही करमत नसल्यामुळं आणि एकदम असं सगळं काय म्हणतात त्याला मूड गेल्यामुळं, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ बनवलेच नाही आणि करमतच नव्हतं, म्हणजे अजून बी नाही करमत. तर बघू मी उद्या जाणार आहे आमच्या दिराला बघायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण पण ते अगोदर टेन्शन होतं व्हिडिओ बनवायचं नाही बनवायचं म्हणून. आणि वॉच टाईम जर आपला कमी होत असेल तर मग जाऊ दे, मला ते त्याच्यावर बोलायलाच इंटरेस्ट नाही. तर वॉच टाईम कमीच होतोय, कमीच होतोय, वाढायचा काही नावच घेत नाही. निम्म्याच्या वरही झाला आहे वॉच टाईम, निम्म्याच्या वर झाला आहे, निम्म्याच्या वर तरी म्हणलं तरी निम्म्याच्या वर 500 झाला आहे. मग बघा विचार करा किती वेळ वॉच टाईम झाला असेल आणि किती कमी राहिलेलं आहे. 3 वर्षाला फक्त 4च महिने कमी आहेत, 4च महिने कमी आहेत. तर मला वाटायला लागले आता हा चॅनल थांबवावा आणि दुसरा चॅनल खोलावा. तर हा चॅनल नाही मी थांबवणार, हा चॅनल पण चालूच ठेवणार आहे आणि दुसरा एक चॅनल खोलावा असं मला वाटतंय, पण तो पण वर्षाच्या आत कंप्लीट करावा लागेल आणि इकडं पण आणि तिकडं पण डबल डबल मेहनत करावी लागेल. तर चला ठीक आहे, बघू जमलंच तर मी खोलणार आहे दुसरा पण चॅनल. खोलणार मला खोलावाच लागणारच आहे. तर ह्या चॅनलला पण सपोर्ट करा तुम्ही, जास्तीत जास्त शेअर करा. कंटेंट पण मला तसं सांगा, माझ्याकडे आहेत भरपूर कंटेंट आहेत, पण जसं काय म्हणतात ना रिस्पॉन्स असा ना समोरच्यांचा तसा आपण व्हिडिओ बनवू. ठीक आहे, असू द्या. जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. चला बाय.